सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
सर्वत्र धुळवड साजरी केली जाते. दिवसभर रंगांचा आनंद घेतला जातो आणि बहुतेक धुळवडप्रेमी नंतर नदीवर किंवा कालव्यावर जाऊन आंघोळ करतात. तालुक्यातील पाषाणे या रायगड जिल्ह्याच्या शेवटचं टोक असलेल्या गावात दीपज्योती सोसायटीत राहणारे सिंग कुटुंबातील सर्वांनी होळीचा आनंद घेतल्यानंतर आंघोळीसाठी तेथून जवळ असलेल्या उल्हास नदीवर पोहोचले. दुपारी 1:30च्या सुमारास विनय शामनाथ सिंग आणि देवेंद्र बिध्यम सिंग हे दोघे नदीत पोहण्यासाठी खोल पाण्यात गेले आणि बराच वेळ बाहेर येत नसल्याने त्यांचा शोध पुढे सुरू झाला. स्थानिक लोकांनी शोध घेऊन त्या दोघांचा ठावठिकाणा लागत नसल्याने शेवटी नेरळ पोलिसांना कळवण्यात आलं. नेरळ पोलिसांनी याबाबत जिल्हा पोलिसांना कळवल्यानंतर खोपोली येथून अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमने खूप उशिरापर्यंत दोघांचाही शोध घेतला, परंतु दोघांचेही देह सापडले नाहीत. या संपूर्ण प्रकाराने परिसरात सणाच्याच दिवशी शोककळा मात्र पसरली आहे.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.